नेपाळमधील अशांततेमुळे बिहारमधील रक्सौल सीमेवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दोन्ही देशांनी एकत्रितपणे ही सीमा सील केली असून केवळ वैद्यकीय आणि तातडीच्या अधिकृत कामासाठीच लोकांना प्रवेश दिला जातोय. नेपाळमधील जेनझी आंदोलनानं व्यापक स्वरूप धारण केलं होतं. नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये जनजीवन पुन्हा एकदा पूर्वपदावर आले. गेल्या काही दिवसांपासून शहरात सुरू असलेल्या आंदोलनामुळे निर्माण झालेली तणावाची परिस्थिती आता शांत झाली आहे. शहराच्या विविध भागांमध्ये सुरू असलेली निदर्शनं आणि निदर्शकांमुळे निर्माण झालेला अडथळा दूर झाला. शहरामधील रस्ते आणि बाजारपेठा पुन्हा एकदा गजबजल्यात, त्यामुळे स्थानिक रहिवासी आणि पर्यटक दिलासा व्यक्त करतात. तर दुकानं, हॉटेल्स आणि सार्वजनिक वाहतूक सेवा सुद्धा सुरळीतपणे सुरू झाल्यात, ज्यामुळे दैनंदिन व्यवहार पूर्ववत सुरू झालेत. नेपाळमधल्या जेनझींच्या आंदोलनामुळे तीन माजी पंतप्रधान, ज्यात ओली देउबा आणि प्रचंड यांचा समावेश आहे, या लोकांना आपली घरं सोडावी लागली आहेत. निदर्शकांनी त्यांच्या घरांना सुद्धा पेटवल्यानं ते लष्करी छावण्यामध्ये राहतात. त्यांच्या समर्थकांकडून त्यांच्यासाठी इतरत्र घरं शोधण्याचं काम सुरू आहे. दरम्यान अंतरिम पंतप्रधान सुशीला कार्की यांचं सरकार अजून पूर्णपणे स्थिरावलेलं नाहीये. जेनझी नेते सरकारमध्ये सामील होण्यास नकार देत असून फक्त लक्ष ठेवणार आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रपतींनी संसद बरखास्त केली आहे, ज्याला विरोध होतोय. आणि त्याचवेळी पंतप्रधानांची केलेली निवड महिला सक्षमीकरणाचं प्रतीक असल्याचंही बोललं जातंय. नेपाळच्या अंतरिम सरकारच्या पंतप्रधान सुशीला कार्की यांनी नेपाळ हिंसाचारात जखमी झालेल्यांची भेट घेतली आहे. यावेळी कार्कींनी जखमींशी संवादही साधला. कार्की यांनी हिंसाचारात बळी गेलेल्यांना शहीद म्हणून घोषित केलं. तसंच पीडितांच्या कुटुंबियांना दहा लाख नेपाळी रुपयांची नुकसान भरपाई जाहीर केली आहे. याशिवाय कार्की यांनी भ्रष्टाचार निर्मूलनावर सुद्धा ठोस पावलं उचलल्याचा निर्धार व्यक्त केला. तसंच त्यांनी सहा महिन्यात निवडणुका घेणार असल्याचं आणि त्यानंतर सत्ता सोडून नवीन सरकारच्या हाती सोपवणार असल्याचं सुद्धा म्हटलं आहे. लंडनमध्ये टॉमी रॉबिन्सन यांच्या नेतृत्वाखाली युनाइट the kingdom नावाचा मोठा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात एक लाखाहून अधिक लोक सहभागी झालेत. हा मोर्चा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या समर्थनासाठी काढण्यात आला होता. मात्र त्यात स्थलांतर विरोधी भावनाही मोठ्या प्रमाणात व्यक्त झाल्यात. काही ठिकाणी मोर्चेकऱ्यांनी पोलिसांशी आणि विरोधी गटांशी बाचाबाची सुद्धा झाली. या मोर्चानिमित्त पोलिसांनी हजारहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात ठेवला. या मोर्चादरम्यान नऊ जणांना अटकही करण्यात आली आहे. मोर्चादरम्यान स्टॉप the boats आणि सेंड देम होम अशा घोषणाही दिल्या गेल्या. तर काहींनी याउलट रेफ्युजीज welcome असं स्लोगन सुद्धा झळकवले.
युक्रेनमध्ये युद्धामुळे तणाव वाढलेला असताना रशियन ड्रोन पोलंडच्या हद्दीत शिरलेत. त्यामुळे नाटोनं आपली सुरक्षा अधिक मजबूत केली आहे. ईस्टर्न सेंट्री मोहिमेअंतर्गत फ्रान्स, डेन्मार्क, जर्मनी आणि युके कडून अधिक संरक्षण उपकरणं पाठवली जातात. शनिवारी दोन फ्रेंच राफेल लढाऊ विमानांनी पोलंडच्या आकाशात गस्त घातली. पोलंडच्या संरक्षण मंत्र्यांनी या मोहिमेचं स्वागत केलंय. काही दिवसांपूर्वी रशियन ड्रोन पोलंडमध्ये शिरले होते, तेव्हा ते चुकून घडलं, पण युरोपीय नेत्यांना ते मुद्दाम केल्याचं वाटत असल्याचं स्पष्टीकरण रशियानं दिलंय. गाझा शहरातून बाहेर जाण्याचं इस्रायली सैन्यानं आवाहन केल्यानंतर हजारो लोकांनी स्थलांतर करायला सुरुवात केली आहे. काहींनी याआधी विस्थापित होण्याचा प्रयत्न केला, मात्र सारखं घर सोडावं लागल्यानं नागरिक हतबल झालेत. इस्रायलनं लोकांना दक्षिणेकडील मानवतावादी क्षेत्रात जायला सांगितलं असून जवळपास दोन लाख लोकांनी गाझा शहर सोडलंय, तर स्थलांतर झालेल्यांची संख्या एक लाखांच्या आसपास आहे अशी माहिती संयुक्त राष्ट्रांनी दिली आहे. या हालचालींमुळे गाझामधील परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. कुपोषणामुळे आतापर्यंत चारशे वीस नागरिकांचा मृत्यू झालाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नाटो देशांना एक पत्र लिहून चीनवर पन्नास ते शंभर टक्के कर लादण्याची मागणी केली आहे. त्यामुळे रशियाला चीनकडून मिळणारी आर्थिक मदत थांबेल आणि युक्रेन युद्धावर दबाव येईल असं त्यांचं मत आहे. त्यांनी नाटो देशांना रशियाकडून तेल खरेदी थांबवायला सांगितलंय. ट्रम्प यांनी भारतावर सुद्धा पन्नास टक्के कर लादलाय. भारत रशियाकडून तेल खरेदी करून युद्धाला अप्रत्यक्ष पाठिंबा देतोय असा आरोप ट्रम्प यांनी केला. तर चीनवर सध्या तीस टक्के कर आहे, पण त्याला वाढवण्याची मागणी ट्रम्प यांनी केली आहे. अमेरिकेच्या टेक्सासमध्ये शरिया कायद्यावर बंदी घालण्यात आली आहे. यामुळे मुस्लिम संघटनामध्ये संतापाची लाट उसळली आहे. ह्युस्टनमध्ये झालेल्या एका वादानंतर हा निर्णय घेतला गेलाय. त्यानंतर मौलवीनं व्यावसायिकांना मद्य, डुकराचं मांस आणि लॉटरी विकू नका असं आवाहन करणारा एक व्हिडिओही व्हायरल झाला. त्यानंतर गैर मुस्लिमांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. धार्मिक कायदे सार्वजनिक जीवनावर थोपवले जाणार नाहीत असं टेक्सासचे गव्हर्नर ग्रेग एबॉट यांनी स्पष्ट केलंय. शरिया कायदा लागू होऊ नये यासाठी त्यांनी आधीच काही कायदे सुद्धा मंजूर केलेत. दोन हजार अकरा मध्ये अमेरिकेच्या नेव्ही सील्सनं पाकिस्तानच्या अबोटाबादमध्ये ओसामा बिन लादेनचा खात्मा केलाय. या कारवाईनंतर पाकिस्तान सरकारनं त्याच्या पत्नींना ताब्यात घेतलंय, पण काही दिवसातच सी I एला थेट चौकशीसाठी परवानगी दिली आहे. या घटनेमुळे पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. माजी राष्ट्रपती झरदारींच्या प्रवक्त्यानं नुकत्याच प्रकाशित केलेल्या पुस्तकात हे धक्कादायक खुलासे करण्यात आलेत. सी I एला बिन लादेनच्या ठिकाणाची आधीच माहिती होती असंही त्यात नमूद करण्यात आलंय.
स्पेनची राजधानी माद्रिद अचानक झालेल्या स्फोटानं हादरली आहे. व्हॅलेकास परिसरातील एका तीन मजली इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या लोकप्रिय बारमध्ये गॅस गळतीनं मोठा स्फोट झाला. या दुर्घटनेत तब्बल पंचवीस जण जखमी झाले, त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. या स्फोटानं तळमजल्यावरील बार आणि आसपासच्या दुकानांचं मोठं नुकसान झालंय. तसंच अचानक झालेल्या या स्फोटानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांना पोलिसांनी सतर्क राहण्याचं आवाहनही केलं आहे. जपानने सलग पंचावन्नव्या वर्षी एक अनोखा विक्रम केलाय. जपानमध्ये आता शंभर वर्षांहून अधिक वयाचे तब्बल नव्याण्णव हजार सातशे त्रेसष्ट वृद्ध आहेत. विशेष म्हणजे यापैकी अठ्ठ्याऐंशी टक्के महिला आहेत. जपानमध्ये लोक सर्वसाधारणपणे दीर्घायुषी असतात. दरम्यान यंदाच्या ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्तानं आरोग्य मंत्र्यांनी ही माहिती दिली आहे. सरकारकडून बावन्न हजार तीनशे दहा ज्येष्ठ नागरिकांचा विशेष सन्मानही केला जाणार आहे. लठ्ठपणा कमी असल्यानं जपानमध्ये आजारांचं प्रमाण कमी आहे. सध्या देशातील सर्वात वयस्कर महिला एकशे चौदा वर्षांच्या आहेत. आयुर्मानाच्या बाबतीत जपान हा जगात चौथ्या क्रमांकावर आहे. ऑस्ट्रेलियामध्ये वार्षिक फेस्टिवल ऑफ the winds या पतंग महोत्सवानिमित्त आकाशात शेकडो रंगांचे आणि विविध आकारांचे पतंग उडताना दिसलेत. हा महोत्सव सिडनीमध्ये बॉन्डी बीचवर दरवर्षी आयोजित केला जातो. त्यात पतंग उडवणारे कलाकार आणि हौशी लोक मोठ्या संख्येनं सहभागी होतात. हत्ती, मासे, वेगवेगळे कार्टून कॅरेक्टर्स यासह वेगवेगळ्या आकारांचे पतंग लोकांचं लक्ष वेधून घेत होते. यावेळी अनेक कुटुंबांनी एकत्र येऊन पतंग उडवण्याचा आणि हा सुंदर सोहळा अनुभवण्याचा आनंद सुद्धा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आसाममध्ये अठरा हजार पाचशे तीस कोटींच्या प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली आहे. या प्रकल्पामध्ये कुरवा नारेंगी पुलाचा समावेश करण्यात आला. या पुलानं राज्यातील दळणवळण सुधारेल आणि प्रादेशिक सामाजिक आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. आजच्या विकास प्रकल्पांमध्ये आरोग्य, तेल, रेल्वे आणि गृहनिर्माण क्षेत्रांचा समावेश आहे. पंतप्रधानांनी जोरहाट इथं आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात या प्रकल्पाची घोषणा केली आहे. या प्रकल्पामुळे परिसरातील उद्योगांना चालना मिळणार आहे. उत्तर प्रदेशमधील गोंडा इथं दोन नवजात बालकांच्या मृत्यूवरून गोंडाच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रश्मी वर्मा यांनी केलेल्या असंवेदनशील वक्तव्यानं मोठा वाद निर्माण झाला. हजारो मुलं जन्माला येतात, एक बाळ मरण पावलं तर एवढा गदारोळ कशासाठी, असं वादग्रस्त विधान रश्मी वर्मा यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यावर राजकीय आणि सामाजिक संघटनांनी तीव्र आक्षेप घेतला. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या अनेक नेत्यांनी वर्मा यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. भाजपा आमदार अजय सिंह यांनी या विधानाचा निषेध करत सरकार हे सहन करणार नाही असंही म्हटलं आहे.
राजस्थानच्या दौसा जिल्ह्यातील एका सरकारी शाळेत माध्यान्ह भोजनातून विषबाधा झाली आहे. माध्यान्ह भोजन खाल्ल्यानंतर पन्नासहून अधिक विद्यार्थी आजारी पडले. जेवणानंतर काही वेळातच विद्यार्थ्यांना पोटदुखी, उलट्या आणि मळमळ असा त्रास सुरू झाला. शाळेतील शिक्षकांनी आणि प्रशासनानं तात्काळ त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. सर्व विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचीही माहिती आहे. या घटनेची माहिती मिळताच आरोग्य विभाग आणि प्रशासनाचे अधिकारी तत्काळ घटनास्थळी पोहोचले होते. जम्मू काश्मीरमधील सोपोर इथं फळ उत्पादक आणि व्यापाऱ्यांनी शनिवारी आंदोलन केलं. भूस्खलनामुळे श्रीनगर जम्मू महामार्ग अनेक ठिकाणी बंद असल्यानं फळांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप त्यांनी केला. हा महामार्ग लवकरात लवकर दुरुस्त करून वाहतुकीसाठी खुला करावा अशी त्यांची मागणी आहे. महामार्ग बंद असल्यानं त्यांचं उत्पादन देशातील इतर राज्यांमध्ये पाठवता येत नाही. यामुळे त्यांची फळं खराब होत आहेत आणि त्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीचा सामनाही करावा लागतोय. सोपोर हे आशियातील दुसऱ्या क्रमांकाचं मोठं फळ मार्केट आहे. दिल्लीतील यमुना नदीच्या पाणी पातळीत घट झाली आहे. नदीचं पाणी ओसरल्यानं परिसरातील जनजीवन आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. मागच्या काही आठवड्यांपासून झालेल्या मुसळधार पावसानं आणि हथिनीकुंड बॅरेजमधून पाणी सोडल्यानं यमुनेनं धोक्याची पाणी पातळी ओलांडली होती. यामुळे सखल भागामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. सध्या पूरग्रस्त भागांमध्ये मदत आणि पुनर्वसन कार्य सुरू आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर बारकाईने लक्ष सुद्धा ठेवलं जात आहे, तर नागरिकांना मोठा दिलासाही मिळाला आहे. परिस्थिती लवकरच पूर्णपणे सामान्य होईल अशी सुद्धा अपेक्षा आहे. जम्मू काश्मीरमधील कटरामध्ये असलेलं प्रसिद्ध वैष्णोदेवी मंदिर पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. या घोषणेमुळे परिसरातील व्यापारी आणि विक्रेते आनंदित झालेत. त्यांना स्थानिक अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर येण्याची आशा आहे. भूस्खलनामुळे वैष्णोदेवी मंदिर बंद ठेवण्यात आलं होतं. मागील काही दिवसांपासून यात्रा स्थगित असल्यानं कटरा आणि आसपासच्या भागातील हॉटेल व्यावसायिक, दुकान मालक आणि टॅक्सी चालकांचं मोठं नुकसान झालंय. ही यात्रा पुन्हा सुरू झाल्यास त्यांचे व्यवसाय पुन्हा सुरू होऊन त्यांना आर्थिक दिलासाही मिळणार आहे. फिट इंडिया मोहिमेचा भाग म्हणून देशभरात संडे ऑन सायकल ही विशेष मोहीम राबवण्यात आली, ज्यात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या मोहिमेचा उद्देश फिटनेसला प्रोत्साहन देणं आणि सायकल चालवण्याचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवणं हा आहे. या मोहिमेत भारताचा स्टार फुटबॉलपटू बायचुंग भुतिया देखील सहभागी झाला. त्यानं सायकल चालवून नागरिकांना आरोग्य आणि पर्यावरणाबद्दल जागरूक राहण्याचं आवाहन केलंय. ही मोहीम केवळ फिटनेसपुरती मर्यादित नसून ती तरुणांना अंमली पदार्थांपासून दूर राहण्यासाठी आणि पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी प्रेरणा देते आहे. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद महानगरपालिकेनं भटक्या कुत्र्यांची ओळख आणि आरोग्य तपासणी करण्यासाठी मायक्रो चिपिंग मोहीम सुरू केली आहे. भटक्या कुत्र्यांच्या आरोग्य, लसीकरण आणि नसबंदीची स्थिती तपासण्यासाठी एक डिजिटल डेटाबेस तयार करणं हा या मोहिमेचा उद्देश आहे. उत्तर प्रदेश सरकारच्या निर्देशानुसार ही मोहीम राबवली जाते. नुकत्याच झालेल्या पशु जन्म नियंत्रण समितीच्या बैठकीत या उपक्रमाला मंजुरीही देण्यात आली आहे.
आंध्र प्रदेशातील तिरुमला डोंगरावर असलेल्या प्रसिद्ध भगवान व्यंकटेश्वर मंदिराच्या परिसरात पहाटे झालेल्या पावसानं निसर्गाची शोभा वाढवली आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात उष्ण आणि दमट हवामान होतं. या पावसानं भाविकांना दिलासा मिळालाय. पावसाच्या हलक्या सरी बरसल्यानं संपूर्ण मंदिर आणि आजूबाजूच्या टेकड्या हिरव्यागार झाल्यात. तर डोंगरावरून कोसळणारे छोटे धबधबे आणि धुक्यानं तिरुमलाचं दृश्य अधिकच विलोभनीय दिसतंय. पावसानं वातावरण थंडगार झालंय, तर परिसरातून निसर्ग सौंदर्य हे अधिकच खुललं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी लखनौ येथील डॉक्टर राम मनोहर लोहिया आयुर्विज्ञान संस्थेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात भाग घेतला. आरोग्य क्षेत्रात उत्कृष्ट सेवा देणाऱ्या डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टरांना अवॉर्ड आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यातही आलं. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत आरोग्य क्षेत्रातील पायाभूत सुविधांमध्ये प्रगती करून प्रत्येक नागरिकाला आरोग्य सुनिश्चित करू, तसंच येणाऱ्या काळात राज्यातील रुग्णालयांच्या नूतनीकरणाचं काम हाती घेतलं जाणार असल्याचं आश्वासन योगी आदित्यनाथ यांनी दिलं आहे. उत्तर प्रदेशातील I I T कानपूरनं शेतीत शिल्लक राहणाऱ्या कचऱ्यापासून आणि पेंढ्यापासून टिकाऊ वस्तू तयार करण्यासाठी एक नवीन पद्धत विकसित केली आहे. या पद्धतीत जंगली गवत, ऊसाचे खोड आणि इतर पिकांच्या अवशेषांचा वापर करून बोर्ड, विटा, फर्निचर आणि इलेक्ट्रिक वाहनांचे भाग बनवता येऊ शकतात. तसंच या वस्तू पारंपरिक वस्तूंपेक्षा पाच पट अधिक मजबूत असल्याचं संस्थेतील संशोधक दीपक मौर्य यांनी सांगितलं. या संशोधनामुळे शेतकऱ्यांना शेतीत वाया जाणाऱ्या कचऱ्यातून अतिरिक्त उत्पन्न सुद्धा मिळू शकेल. दिल्लीमधील मुकरबा चौक परिसरात एका अपघातात कार आणि बाईक उड्डाण पुलावरून खाली रेल्वे रुळावर पडल्या. या घटनेत बाईक स्वार आणि कारमधील एक व्यक्ती जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या अपघातानं परिसरात एकच गोंधळ उडाला होता. तसंच घटनेमुळे काही काळ वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली आहे आणि हा अपघात नक्की कशामुळे झाला याबाबतचा अद्याप तपास सुरू आहे. त्याबाबतची कुठली माहिती समोर आलेली नाही. गुजरातमधील भरूच जिल्ह्यातील अंकलेश्वरच्या पानोली जीआयडीसी परिसरात असलेल्या एका कंपनीत भीषण आग लागल्याने एकच खळबळ उडाली. या आगीनं परिसरात धुराचे मोठे लोट पसरले होते. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. आगीची माहिती मिळताच दहाहून अधिक अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. सुदैवानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र कंपनीचं मोठं नुकसान झालंय.
कर्नाटकच्या मंगळुरूच्या मलेमार परिसरात असलेलं एक साधं सुधं भंगाराचं दुकान सध्या लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. या दुकानात भंगार सामानासोबतच जुन्या आणि दुर्मिळ वस्तूंनी भरलेलं एक छोटंसं संग्रहालय तयार करण्यात आलंय. मालक इब्राहिम कलील मागील वीस वर्षांपासून भंगार गोळा करण्याचं काम करतात. आठ वर्षांपासून त्यांनी हे दुकान सुरू केलंय. भंगार गोळा करताना त्यांना अनेक दुर्मिळ आणि पुरातन वस्तू सापडल्या. त्यांनी या वस्तू जपून ठेवल्यात आणि त्या दुकानामध्ये मांडल्या. या वस्तूंमध्ये जुनी नाणी, टेप रेकॉर्डर, टेलिफोन, कंदील आणि जुन्या पुस्तकांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मणिपूर दौऱ्यावर काँग्रेसनं जोरदार टीका केली आहे. काँग्रेसनं हा दौरा टेम्पररी स्टॉप आणि अत्यंत असंवेदनशील असल्याचं म्हटलं. पंतप्रधान जगभर दौरे करतात, पण मणिपूरमध्ये फक्त काही तास थांबतात, ही गंभीर बाब असल्याची टीका काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी केली आहे. तर आठशे चौसष्ट दिवसातील हिंसाचारात तीनशे मृत्यू आणि सदुसष्ट हजार जण विस्थापित झाले, तरी पंतप्रधानांनी वेळ दिला नाही असा आरोप अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी केलाय. तर तिसरीकडे भाजप सरकार राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरली असून मोदींचा दौरा हा केवळ प्रतिष्ठा वाचवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप सुद्धा काँग्रेसनं केला आहे. गेल्या चोवीस तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं पुदुचेरीतील अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाले. सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. रस्ते, गल्ली आणि चौका चौकात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. पाणी साचल्यानं अनेक वाहनं बंद पडली आहेत, तर पादचाऱ्यांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसानं काही शाळा आणि कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासनानं पंपांच्या सहाय्यानं पाणी उपसायला सुरू केली आहे, तर नागरिकांना अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर न पडण्याचं आवाहनही करण्यात आलंय. हवामान विभागानं पुढील काही दिवस पावसाचा इशारा दिला. प्रशासनानं सतर्क राहण्याचे निर्देशही दिले आहेत.